नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी नाश्त्यासाठी उत्तप्पा बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. उत्तप्पा बनवायला लागणारे साहित्य. हा मी इडलीचा पीठ घेतलाय भिजलेला, मीठ घेतलाय, तेल घेतलाय, मसाला घेतलाय, कोथिंबीर बारीक कापून घेतले, मिरची बारीक कापून घेतले, कांदा बारीक कापून घेतलाय आणि टोमॅटो बारीक कापून घेतलाय. चला मग रेसिपी दाखवते. बघा, मी तवा तापत ठेवलाय आणि मी तव्याला न तेल लावता त्याच्यावर हे पीठ टाकते. तुम्ही पेला घेऊ शकता, चमच घेऊ शकता. आणि असं हे पीठ पसरवायचं आहे आपल्याला. तर त्याच्यावर आपल्याला हे कांदा बारीक कापलाय ना ते टाकून घ्यायचं आहे सगळीकडे. आता हे बारीक कापून टोमॅटो घेतलाय ना ते कापाय टाकायचं आहे सगळीकडे. असं थोडं थोडं करून पसरून टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि ही मिरची बारीक कापून घेतली आहे ती पण आपल्याला टाकायची आहे थोडी. तुम्हाला मिरची नसेल लागेल, नाही टाकली तरी चालेल. आणि हा आगरी कोली मसाला आहे, हे बघा, असं थोडंसं तर घेतलं आहे मी, जास्त तिखट नाही करायचं आपल्याला, कारण मिरची टाकलेली आहे ना. थोडं फक्त चिमूटभर आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आपल्याला लगेच त्याच्यावर आता थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आपण पिठात मीठ टाकलेलं आहे, फक्त याच्यावर आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे. मीठ टाकून झालं तर नंतर बारीक कापून कोथिंबीर घेतली आहे ना ती आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे त्याच्यावर. व्यवस्थित सगळ्या इकडे टाकून घ्यायचे. आणि मग आपल्याला त्याच्या साईडने तेल सोडायचं आहे.
हे बघा असं. आणि मी गॅस बारीकच ठेवलेली आहे. त्याच्यावर आता आपल्याला फक्त एक मिनटं झाकण ठेवायचं आहे. हे बघा असं बघू शकता कसं झालंय. असं साईड साईडने आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि त्याला पलटी नाही करायचं आपल्याला, असंच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, बघा कसा मस्तपैकी छान झालेला आहे.
गाईज, तुम्ही पण बघू शकता, झाला आपला नाश्ता हेल्दी उत्तप्पा.
आणि अशा प्रकारे बाकीचं पण मी करून घेते. तर आता आपला उत्तप्पा झालाय. हे बघा, तुम्हाला बटर टाकायचं असेल ह्याच्यावरती तर बटर पण टाकू शकता आणि पलटी करायचं असेल तर पलटी पण करू शकता तुम्ही दोन्ही साईडने असं. हे बघा, असं पलटायचं असेल ना, हा मी तुम्हाला पलटी करून दाखवलाय आणि हा असाच एका साईडचं दाखवलाय. हे बघा, हे बघा आपला उत्तप्पा झालेला आहे. त्याच्या आतमध्ये आता आपण मेयोनीज टाकू. हे बघा, अशी मेयोनीज टाकून त्याचा आपल्याला असा रोल करून मुलांना आपल्या देऊ शकता तुम्ही. हे बघा, साध्या आणि सोपा नाश्ता आपला तयार झालेला आहे. तुम्ही मेयोनीजच्या बरोबर खाऊ शकता, सॉसच्या बरोबर खाऊ शकता आणि झटक्यापट होते. बघा, माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.